नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, स्टेटसची तपासणी प्रक्रिया या योजनेची स्थिती तपासण्यासाठी खालील पायऱ्यांचे अनुकरण करावे. तर बघू शकता की नवीन अपडेट स्टेटस तपासणी सुविधा. आता लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेटमध्ये एक महत्त्वाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या सुविधेच्या माध्यमातून लाभार्थी महिला खालील माहिती तपासू शकतात. तर बघा कशा प्रकारे तपासू शकतात. तर तुम्हाला लॉगआउट करायचं आहे, ठीक आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट साईटवर जाऊन तुम्हाला तिथं हे करायचं आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघू शकता तुमचा जो केलेला अर्ज आहे, साईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला केलेला अर्ज ओपन होणार आहे. तसेच पुढे बघू शकता तुम्ही की ज्या ज्या महिलांना आता ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने अप्रूव्हल झालेले आहेत, नो येस नो येस अशा पद्धतीने तुमच्या तिथं झालेलं आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघा की ज्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या महिला, तसेच तुम्हाला बघा इथं बॅलेन्स डेट तुम्हाला दाखवली जाईल की तुम्हाला कोणत्या तारखेला हप्ता मिळालेला होता, कोणत्या तारखेला मिळालेला नाही. क्रेडिट इथं 3000, 1500, 3000 अशा पद्धतीने तुम्हाला पेड तुम्हाला झालेलं तिथं दिसणार आहे. बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून सर्वात मोठा आता नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्ही जे पेंडिंग स्टेटस आहे ते पण तर अशातच बघू शकता महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महिलांना थेट 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये देणार आहे. बघा, 1500 वगळून 2100 तुम्हाला खात्यात जमा करण्यात येतील. तर अशा पद्धतीने लाडकी म्हणजे तुम्ही महिलांना 6व्या हप्त्यामध्ये बघा 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देण्यात येणार आहे. त्याकरिता महिला महायुती सरकारनं आशीर्वाद द्यावा लागेल आणि एकही रक्कम महिलांच्या खात्यात नोव्हेंबर महिन्यात शेवटच्या आठवड्यात जमा होणार आहे. बघा, तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना राज्यातील सर्व महिला ज्या आहेत त्या 6व्या हप्त्याच्या प्रत्यक्षमध्ये या योजनेसंदर्भात माहिती मिळाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बघा, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमात बोलत असताना ते म्हणाले की आम्ही आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्येच लाडकी बहीण योजनेच्या 6वा हप्ता जमा करणार आहोत. बघा, तुमचा 6वा हप्ता आहे त्या संदर्भात अपडेट आलेली आहे. तर जे एकनाथ शिंदे आहेत, महिलांना खरंच हे पैसे मिळणार आहेत का? बघा, 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार. तर एकनाथ शिंदे जे म्हणाले बघा, शिरोड येथील प्रचार सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बघू शकता की निवडणूक लाडक्या बहिणीच्या योगदानावर आहे व शुभेच्छांवर जिंकणार आहे. लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली आहे. ज्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा झाले नाहीत त्यांचा डिसेंबरचा जो हप्ता तो जमा होतील. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकनाथ शिंदे साहेबांकडून नवनवीन आणि मोठे निर्णय घेतले जात आहेत. बघा, राज्यातील सर्व महिला ज्या आहेत त्या योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये या संदर्भात माहिती मिळाली असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात बोलत असताना ते म्हणाले की आम्ही आमच्या सरकार स्थापन झाल्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्येच लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता खात्यात जमा करणार आहोत. म्हणजेच बघू शकता की मुंबईमध्ये लोकसभेला बघा, लोकसभेला महायुती विरोधात तयार झालेले वातावरण लाडकी बहीण योजनेच्या घोषणेनंतर याच प्रमाणात निव्वळ नफ्यात मदत झाली आहे. राज्यात योजनेत लोकप्रियता किती आहे हे विरोधकांनाही चुकले आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या राज्यघटना बदलांचा विरोधकांना जसा अफवांचा फायदा ठरला आहे, तसेच आता विधानसभा निवडणुकीसाठी लाडकी बहीण योजना महायुतीला लाभदायी ठरू शकते. त्यामुळेच विरोधकांनी योजनेवर टीका करण्याऐवजी आता तर बघू शकता <clears throat> जे विरोधक आहे ते टीका करत आहे की लाडकी बहीण योजना बंद होईल असं होणार, परंतु बघा डिसेंबरचा हप्ता लगेच तुमचा मतदान झाल्यानंतर लगेच तुमचा खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे बघा 20 नोव्हेंबरला मतदान आहे आणि 23 नोव्हेंबरला तुमचा निकाल आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंना तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा लाडकी बहीण योजनेमध्ये तुमचा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला वाढ करून मिळणार आहे, तो म्हणजे 2100 रुपये तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होणार आहे. मतदान झाल्यानंतर लगेचच तुम्हाला हे मिळणार आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आम्ही जे बोलतो ते आम्ही करून दाखवतोच, आम्ही फक्त बोलत नाही तर प्रत्यक्षात 5-5 हप्ते बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि तुमचा 6वा हप्तासुद्धा आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाकडून नवीन आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.